मित्रांनो नमस्कार. कंबाईन गट ब आणि गट क पूर्वपरीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत, तुम्हाला माहित असेल की आता जो गट ब किंवा क चा जो कट ऑफ आहे हा एकदम साठ पासष्ट वर लागतोय. तर मला तरी वाटतं त्याचं एकमेव कारण एक पुस्तक असायला पाहिजे असं वाटतंय. त्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे, कारण की नवीन जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणार त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचं असणार आहे. तुम्ही बघितलं असेल, पोरं तीन वर्ष अभ्यास करतात, चार वर्ष अभ्यास करतात, कोणी पाच वर्ष पंचवर्षीय योजना होतात, तर त्यांची पूर्व परीक्षा निघत नाही. तर त्याच्यासाठी आता कट ऑफ वाढण्याचं कारण म्हणजे काय, तर एक स्टेपअप अकॅडमीचं लॉजिक बुस्टर पुस्तकाची दुसऱ्या आवृत्ती आली. पहिली पुस्तक जी पहिली आवृत्ती या पुस्तकाची आली होती, महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला या आवृत्तीने. आणि आता या आवृत्तीचं विशेष म्हणजे काय बघा, की स्पर्धा परीक्षा तयारी म्हणजे पहिलं आपलं मंत्र काय असतोय की पीवायक्यू झालेले पेपर, मग पेपर बघताना त्याचं विश्लेषण फार गरजेचं असतं. पण या पुस्तकामध्ये तुम्हाला अप्रोच, एक्सप्लेनेशन आणि प्रेडिक्शन एवढं व्यवस्थित दिलंय आणि त्याचं डिटेल अनालिसिस करून दिलं. म्हणजे तुम्हाला सांगतो बघा, जेवढेही आयोगाचे प्रश्न झालेले आहेत त्याचं विश्लेषण करून दिलेलं आहे. आता प्रश्न बघताना बघा, तुम्हाला इथे अनुक्रमणिकेमध्ये दिसत असेल प्रत्येक विषय आणि त्या विषयाचं विषयाने काय केलेले आहेत, मांडणी केलेली आहे, सब टॉपिक त्याचे दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला आतापर्यंत जर समजा राज्यघटना म्हटलं तर राज्यघटनाचे कुठले कुठले टॉपिक कसे कसे प्रश्न विचारले आहेत हे सर्व इन डिटेलमध्ये सांगितले आहे. तसंच भूगोल आहे, इतिहास आहे, सगळ्या घटना. आता प्रश्न बघताना तुम्ही बघा, एक विशेष म्हणजे तुम्हाला काही विद्यार्थी इंग्रजी मीडियमचे असतात, तर या पुस्तकाची रचना करताना आपण काय केलं, प्रश्न मराठी आणि इंग्रजी हे ड्युअल लँग्वेजमध्ये घेतले. आणि स्पष्टीकरण बघताना बघा, लक्षात घ्या, फक्त अभ्यास करून विद्यार्थी पास होत नाही. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल, इथे तुम्हाला वाक्य दिसलं असेल, अभ्यास करा आभास नको. बरेचदा काय करतात विद्यार्थी, नुसता अभ्यास करतात, अभ्यास करत नाही. त्यामुळे हे फार महत्वाचं आहे की तुम्हाला प्रश्नाचं विश्लेषण करताना तुम्हाला लॉजिक, तुमचं अप्रोच, तुमचं एक्सप्लेनेशन हे तुम्हाला डेव्हलप तुमचं करता आलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही पूर्व परीक्षा पास होऊ शकता. या पुस्तकात थोडक्यात वैशिष्ट्य सांगतो. प्रश्नानंतर त्याचं उत्तर तर दिलंच आहे, पण एक नेमकं एखाद्या प्रश्नामध्ये जर तुम्हाला कधी कधी असं होतं की चार पर्याय दिलेले आहेत किंवा मल्टी लाईनर प्रश्न असतो, तीन लाईनचं विधान येतं, एक विधान येत नाही, आणि अशा वेळेस आपण उत्तर काय मारतो, वरीलपैकी सर्व युनिव्हर्सल उदाहरण असतं ते. पण त्याच्यामुळे आता जर समजा तीन प्रश्न, एक प्रश्न विचारला, तीन विधानं आहे, त्याच्यातले दोन येत आहे, दोन येत नाही, तर त्यामध्ये काय करायचं की कसं तुमचं लॉजिक तुमचं डेव्हलप झालं पाहिजे, तुमचा अप्रोच कसा असायला पाहिजे, तर इथे सगळं सांगितलं आहे. स्टेप अप या प्रश्नामागचं काय लॉजिक असायला पाहिजे, डिटेल विश्लेषण, प्रेडिक्शन सगळे या पुस्तकामध्ये दिले. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे पुस्तक अतिशय उपयुक्त असणार आहे, जे गट ब आणि गट क ची परीक्षा देणार आहे त्यांच्या अति उपयुक्त असणार आहे. तसं याच्यामध्ये तुम्हाला सांगतो ना, भूगोलमध्ये जर बघितलं ना बघा, तुम्हाला एक टू कलर मध्ये पुस्तक आहे. भूगोलमध्ये जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल सगळं इथे मॅपिंग नुसार दिलेलं आहे. तुम्हाला जर लक्षात येत असेल सगळे मॅप्स दिलेले आहेत. आता बघा इथे प्रश्न जर पहिला प्रश्न बघितला, त्या पहिल्या प्रश्नाचं विश्लेषण बघा किती छान करून दिलंय. इथे विचारलंय की आजच्या समजा प्रश्न आहे की औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा व लहान जिल्हे कोणते, तर हे दिल्यानंतर इथे टोटल जे प्रशासकीय विभाग आहे आणि त्यातला सर्वात मोठा आणि कुठला कमी जिल्हा याचं एवढं डिटेलमध्ये विश्लेषण दिलंय. तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी हे जे आपल्या लॉजिक बुस्टरची दुसरी आवृत्ती अतिशय महत्वाची असणार आहे, तर सर्वांनी अभ्यासावी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Thank you very much, all the very.